राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. ओवेसीच्या सभेवरून वातावरण तापलं. हिंदू विरोधात अपशब्द काढल्यास सभा उधळण्याचा उद्धव यांचा इशारा. नांदेडला आयुक्तालय व्हावे यासाठी आता लातूरमधूनही पाठिंबा. मुखेड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा डॉक्टर तुषार राठोड यांनी फोडला नारळ. एसटी कामगार सेनेच्या विभागीय अध्यक्षपदी आमदार प्रताप पाटील चिखलीकर. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, जिल्हा परिषद सदस्य नागोराव इंगोले यांचा उपक्रम. आता बातमीपत्र विस्ताराने. एमआयएमचे नेते ओवेसी यांच्या पुण्यातल्या सभेवरून एमआयएम विरुद्ध शिवसेना असा संघर्ष रंगण्याची शक्यता आहे. कारण चार तारखेला पुण्यात होणाऱ्या एमआयएमच्या सभेवरून उद्धव ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पुण्यातील या सभेत हिंदू विरोधात अपशब्द काढल्यास सभा उधळून लावण्याचा इशारा शिवसेनेनं दिला आहे. उद्धव ठाकरेंनी शिवसेना नेत्यांना एका बैठकीत तसे आदेशही दिले आहेत. ओवेसी हे एमआयएमचे संस्थापक आणि सध्या खासदारही आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत एमआयएमचे दोन आमदार निवडून आले. त्यानंतर राज्यातल्या राजकारणात आपले पाय रोवण्यास एमआयएमनं सुरुवात केली आहे. विशेष मराठवाड्यात एमआयएमनं बऱ्याचपैकी लक्ष केंद्रित केलं आहे. एमआयएमने आता आपला मोर्चा पुण्याकडे वळवल्यानं शिवसेना आक्रमक झाली आहे. नांदेडच्या आयुक्तालयास विरोध करून लातूरमध्ये आयुक्तालय स्थापन करण्याच्या मागणीसाठी विशेष सर्वसाधारण सभा बोलवून लातूरचे काँग्रेस महापौर अख्तर शेख हे शनिवारी दिनांक एकतीस तोंडघशी पडले. सर्वसाधारण सभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करीत नांदेडला आयुक्तालय स्थापन करण्यास भर सर्वसाधारण सभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करीत नांदेडला आयुक्तालय स्थापन करण्यास आमचा कोणताही विरोध नाही असे सांगून नांदेडप्रमाणेच लातूरलाही वेगळे आयुक्तालय स्थापन करण्याबाबत शासनाने विचार करावा अशी लातूरकरांसाठी सावध भूमिकाही घेतली. लातूर मनपातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांचे नांदेड जिल्ह्यातून अभिनंदन व कृतज्ञता व्यक्त केली जात असून लातूरच्या वाट्याचे नांदेडकर काहीच घेणार नाहीत, परंतु लातूरकरांसाठी भौगोलिक दृष्टिकोन लक्षात घेऊन नांदेडच्या आयुक्तालयास खुल्या अंतःकरणाने पाठिंबा द्यावा असे आवाहन नांदेड जिल्ह्यातून केले जात आहे.
मुखेड येथील भाजपाचे उमेदवार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रचाराचा रविवारी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. त्याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, माजी आमदार किशनराव राठोड, माजी आमदार अविनाश घाटे, जिल्हा परिषदचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, बळवंत पाटील बेटमोगरेकर, खुशाल पाटील उमरदरीकर, व्यंकटराव पाटील चांडोळकर आदी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या नांदेड विभागाच्या अध्यक्षपदी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची तर विभागीय प्रमुख सल्लागारपदी आमदार हेमंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एस टी कामगार सेनेचे महा एस टी कामगार सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांच्या दादर येथील कार्यालयात झालेल्या महाराष्ट्र कार्यकारिणीच्या बैठकीत ही निवड करण्यात आली. या बैठकीत सेनेचे सरचिटणीस सुनील गणाचार्य, संघटक सचिव हिरेन, कार्याध्यक्ष प्रदीप धुरनकर, औरंगाबाद प्रादेशिक सचिव सुधीर पटवारी, नांदेड विभागीय महादेव तेलंग, नंदू पाटील बेंद्रीकर, मल्लिकार्जुन मस्तापुरे उपस्थित होते. नियुक्ती झाल्याबद्दल कामगार सेनेच्या पदाधिकारी व सभासदांनी आनंद व्यक्त केला. मालेगाव तालुका अर्धापूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील मालेगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये दीड महिन्याच्या कार्यकाळातील शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या, परंतु शासनाच्या जाचक अटीमुळे मालेगाव व धामदरी येथील दोन्ही आत्महत्याग्रस्त तरुण शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून दमडीचीही मदत मिळाली नव्हती. ज्या शेतकऱ्याकडे सातबारा आहे त्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळत एकत्रित कुटुंबातील अन्य शेतकऱ्यांना शासनतर्फे आर्थिक मदत दिली जात नाही. तसाच प्रकार या मालेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील धामदरी येथील रामदास घनश्याम कदम वय वर्ष पंचवीस यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी आत्महत्या केली व मालेगाव येथील प्रभाकर नामदेवराव इंगोले वय वर्ष तीस यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंधरा ला विष पिऊन आत्महत्या केली. खेदाची बाब म्हणजे कुटुंबातील कर्ता पुरुष असूनही दोन शेतकऱ्यांच्या नावाने जमीन नसल्याने शासनाने मदत नाकारली आहे. दोन्ही आत्महत्याग्रस्तांना दोन अपत्य आहेत. शासनाने मदत नाकारल्याबद्दल शासनाचा निषेध करत जिल्हा परिषद सदस्य मालेगाव सर्कल नागोरावजी इंगोले यांनी बाळासाहेबांच्या जयंती निमित्ताने सामाजिक भावनेतून दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन करून प्रत्येकी अकरा हजार रुपये देऊन त्यांना आर्थिक मदत केली. गजानन महाराज मंदिर परिसरातील मालेगाव रोडवरील श्रीराम व्यंकोबा क्षीरसागर यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, जावई व नातवंडे असा परिवार आहे. आज असणारे काही वाढदिवस: शुभम चोरे, अमित भाजी, विक्रांत मुदिराज, माधव पाटील, अमोल इंगले, दर्शन जाजू, बाळू दुगडुमवार, मोहम्मद बशीर, गजानन वसमवार, प्राप्ती डोंगरे, माधव गायकवाड, संतोष प्रधान, प्रभाकर पांडे, मनोहर धोंडे, व्यंकटेश साबुतवाड, व्यंकट मुदिराज, गोपाळराव शहाणे, दिगांबर शिंदे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. ओवेसीच्या सभेवरून वातावरण तापलं. हिंदू विरोधात अपशब्द काढल्यास सभा उधळण्याचा उद्धव यांचा इशारा. नांदेडला आयुक्तालय व्हावे यासाठी आता लातूरमधूनही पाठिंबा. मुखेड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा डॉक्टर तुषार राठोड यांनी फोडला नारळ. एसटी कामगार सेनेच्या विभागीय अध्यक्षपदी आमदार प्रताप पाटील चिखलीकर. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, जिल्हा परिषद सदस्य नागोराव इंगोले यांचा उपक्रम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.